नमस्कार, आपण आहोत गिरगाव खेतवाडीमध्ये ओम तांडव गणेशोत्सव मंडळाचा. आपण माझ्या पाठीमागे गणपती पाहू शकता. मंडळाचे सरचिटणीस अमर कांबळे यांच्याकडून जाणून घेतोय यावर्षीच्या गणेशोत्सवाच्या या मूर्तीची संकल्पना आणि त्याकरता मंडळाने घेतलेली मेहनत. कांबळे सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. यावर्षीची नेमकी संकल्पना काय होती आणि त्याला आधारित आपली गणेशाची मूर्ती किती फुटाची आहे?
ॲक्च्युली आमचं हे आम्ही हे गेल्या वर्षीपासून आम्ही 5 तत्व घेतलेले आहेत, अग्नी, जल, वायू, आकाश आणि पृथ्वी. गेल्या वर्षी आम्ही अग्नी केलं होतं, ह्या वर्षी जल करतोय. तर आपण बघत असाल की शंकराच्या जटेतून पाणी वाहत आहे, त्या दोन रिद्धी सिद्धीच्या हातातून पाणी आहे, परत गणपतीच्या पायाखालून जे पाणी वाहत आहे, तर तो आम्ही जल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मूर्तीची हाईट 42 फूट आहे.
42. विविध उपक्रम असतात का दरवर्षी?
हो, आता 2 दिवसापूर्वीच आम्ही आता ब्लड डोनेशन कॅम्प घेतलेली आहे.
कोणते कोणते? आणखी कोणते?
वर्षभर आमचे चालू असतात, जसं दिवाळीमध्ये स्वस्त दरात धान्य वाटप, तर आमच्या गल्लीत एक असं गरीब विद्यार्थी आहे, त्यांचा आम्ही त्या शिक्षणाचा खर्च करतो.
गणपतीची संकल्पना नेमकी काय वाटते?
जल थीम आहे ही. खरं म्हणजे गेल्या वर्षी अग्नी थीम होतं, जसे काका बोलले की 5 तत्व आहे, तसं ह्या वर्षी जल तत्व आहे. ह्या जलतत्वातून पाण्याचं महत्त्व सांगतायत आणि ही एक थॉटफुल विचार आहे की जो ह्याच्यातून मांडतायत ह्या थीममधून की ही जल थीम काय उपयोगाची आहे किंवा पाणी वाचवण्यासाठी पण ते एक सांगतायत. जिथे ह्या लोकांनी पाण्यासाठी रिद्धी सिद्धीच्या हातून लाईटचा यूज केला, जर काही मंडळ असं पण करू शकले असते की पाणी वेस्ट करून किंवा ते जमा करू शकले असते, पण आमच्या मंडळांनी पाणी वेस्ट न करता लाईट दाखवलं.
तू करतेस काय, कितवीला आहेस?
मी आता ग्रॅज्युएट आहे आणि CA करते आहे.
ताई अभिनंदन तुझं. जल हे जीवन आहे, जल वाचवा म्हणजे जीवन वाचेल हा सर्वात मोठा संदेश या मंडळाकडून देण्यात आलेला आहे. तुर्तास आपण येथेच थांबतो. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. नमो गणपती ओंकारा आदि तत्व प्रणव गंभीरा देवी शारदे मंगलवर्धे बुद्धी ऐश्वर्य अविनाशी होदे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद, thank you. नाव काय तुझं सांगितलं?
वैभवी, वैभवी सोनावणे.
आणि वैभवी सोनावणे.